करडईची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. यासाठी मी करडईची भाजीची पानं पानं काढून घेतली आहेत आणि 5-6 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. पाण्यामधून ही पानं काढून नितळून घेणार आहे आणि नंतर मी ती बारीक कापून घेणार आहे. ही भाजी जरा आपल्याला पालकची पानं जशी असतात तशीच दिसते आणि याची पानंसुद्धा जराशी जाड असतात, पण चवीला ही खूपच छान लागते. तर तुम्ही ही जरूर तुमच्या जेवणामध्ये एक नवीन भाजी म्हणून समाविष्ट करू शकता. पालेभाजीमध्ये लसूण चांगला लागतो म्हणून मी ते 20-25 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या मी घेतलेल्या आहेत. आता हे दोन्ही मी क्रश करून घेणार आहे आणि भाजी मी अशी बारीक कापून घेतलेली आहे. एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतला आहे आणि 3 चमचे मसूरची डाळ मी धुवून भिजत घातली आहे. गॅसवर मी लंगडी ठेवली आहे. ह्यामध्ये मी 4 टेबलस्पून तेल घालणार आहे. अर्धा चमचा जिरं घातलं आहे. आता जिरे चांगले तडतडून द्यायचे आहे. मग त्याच्यामध्ये आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. तिखट तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये मिरची घालू शकता. आता लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण फ्राय झाला आहे. आता मी त्यामध्ये कांदा टाकून आपण तो परतून घ्यायचा आहे. मध्ये आता मी चवीला मीठ टाकलं आहे. आता हा कांदा आपण लालसर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाला आहे. आता मी याच्यामध्ये जी मसूरची डाळ भिजत घातली होती ती घातली आहे. तुम्हाला जर मसूरची डाळ नको असेल तर तुम्ही मुगाची डाळसुद्धा घालू शकता, पण याच्यामध्ये मसूरची डाळ छान लागते म्हणून मी याच्यामध्ये मसूरची डाळ घातली आहे. आता मसूरची डाळसुद्धा चांगली परतून घ्यायची आहे. मसूरची डाळ शिजायला वेळ लागत नाही, ती पटकन भाजीमध्ये शिजून जाते. 2 मिनटं मी स्लो गॅसवर डाळ परतून घेतली आहे. आता मी जी भाजी कापून घेतली आहे ती भाजी मी ह्या कांद्यामध्ये आणि डाळीमध्ये मी घालत आहे. भाजी घातल्यानंतर स्लो गॅसवर ही चांगली स्लो किंवा मीडियम गॅसवर ही चांगली भाजी परतून घ्यायची आहे. ह्या भाजीची पानं थोडीशी कडक असतात, त्यामुळे ही भाजी जरा शिजायला वेळ लागतो. जर ती वाफेवर शिजली नाही तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील घालून शिजवू शकता. आता ही भाजी जी आहे ती पहिला आपण 2-3 मिनटं मीडियम गॅसवर परतून घ्यायची आहे. ही भाजी आहे ती तुम्ही मुगाची डाळ किंवा मसूरची डाळ दोन्हीपैकी कोणतीही डाळ टाकून करू शकता, किंवा जर तुम्हाला डाळ नको असेल तर जशी आपण मेथीची भाजी करतो तशी डाळ न घालतासुद्धा ही भाजी करू शकता आणि वरून खोबरं घालून तुम्ही ही भाजी खाऊ शकता. नुसती परतून ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. मध्ये 2 मिनटं फक्त झाकण लावून ती वाफेवर शिजवून घ्यायची आहे, म्हणजे चांगली सॉफ्ट शिजून होईल. 4-5 मिनटामध्ये ही भाजी शिजून तयार होते. आपली भाजी तयार झाली आहे आणि तुम्ही बघू शकता ही भाकरी चपातीबरोबर खूपच छान लागते चवीला. तर तुम्ही एकदा ही भाजी जरूर करून बघा.